इंदिरा गांधींना जे जमलं ते नरेंद्र मोदींना का जमत नाही? narendra modi हिंदू मुस्लिम अजेंडा पसरवतायत. आत्ताच्या भारत पाकिस्तान तणावाच्या पार्श्वभूमीवर देशाला narendra modi नव्हे तर इंदिरा गांधींची गरज आहे, अशा कित्येक टीका आणि कित्येक प्रश्न नरेंद्र मोदींवर भारत पाकिस्तान युद्धाच्या पार्श्वभूमीवर झाल्या. मोदींची इमेज बरीच डॅमेज झाली, ते बरेच बॅकफुटला गेले. तरीही एरवी सोशल मीडियावर ऍक्टिव्ह असणारे देशाचे पंतप्रधान एवढ्या तणावाच्या परिस्थितीत मात्र शांत राहिले. सगळीकडून टीकांवर टीका होत होत्या तरीही मोदीजी मात्र शांत होते. आणि अशातच अचानक एक बातमी आली, काय तर narendra modi आज रात्री देशवासियांना संबोधित करणार अशी. वरती रात्र कोणती तर बौद्ध पौर्णिमेची. नरेंद्र मोदींनी बौद्ध पौर्णिमेच्या रात्रीची निवड केली, पण मोदींनी हाच दिवस का निवडला? अगदी आदल्या रात्रीपर्यंत शांत असणारे पंतप्रधान अचानकच ऍक्टिव्ह कसे झाले असे प्रश्न अनेकांच्या मनात यायला लागले. आणि नंतर यातून असं देखील बोललं गेलं की शेवटी इंदिरा गांधींच्या प्रेरणेनेच नरेंद्र मोदींनी बौद्ध पौर्णिमेच्या दिवशीच युद्ध रणनीती बदलली अशा चर्चा होऊ लागल्या. पण या चर्चांमागचा नेमका इतिहास काय, काय घडलं होतं इंदिरा गांधींच्या काळात याच दिवशी, तेच पाहूयात आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. Buddha Purnima म्हणजे शांती, करुणा आणि अहिंसेचा संदेश देणारा दिवस. पण याच दिवशी पंतप्रधान नरेंद्र मोदींनी युद्धाचं धोरणच बदललं. देशवासियांना उद्देशून केलेल्या भाषणात मोदींनी पाकिस्तानवर थेट निशाणा साधत भारत कोणत्याही प्रकारच्या धमक्यांसमोर झुकणार नाही असा स्पष्ट संदेश दिला. जम्मू काश्मीरमधील पहलगाम इथं झालेल्या दहशतवादी हल्ल्याचा बदला भारतानं ऑपरेशन सिंदूरद्वारे घेतल्याचं स्पष्ट झालं. या कारवाईत दहशतवाद्यांच्या तळांवर अचूक हल्ले करण्यात आले, ज्यामुळे पाकिस्तानमध्ये मोठी खळबळ उडाली आहे. त्यानंतर लगेच भारताने सिंधू जल करार देखील स्थगित केला, जो 1960 पासून भारत पाकिस्तानमध्ये चालू होता. हे पाऊल उचलून भारताने पाकिस्तानच्या पाण्यावर असलेल्या आश्रयालाच मोठा धक्का दिला. भारत आता कुणालाही सहन करणार नाही, जर तिकडून गोळ्या आल्या तर इकडून गोळे जातील असा भारत शांततेचा पाठपुरावा करतो पण कमकुवत नाही. या वक्तव्यानं पाकिस्तानसह आंतरराष्ट्रीय पातळीवर एक स्पष्ट संदेश दिला गेला की भारत आता डिफेन्सिव्ह नव्हे तर डिटरेंट धोरणावर कार्य करत आहे. त्यांच्या या बोलण्यानंतर भारताच्या नव्या युद्धनीतीचे पडसाद देश विदेशात उमटले आहेत. विशेष म्हणजे भारताच्या या आक्रमक पण नियंत्रित धोरणाचा दिवस म्हणून बुद्ध पौर्णिमा निवडली गेली. ही बाब राजकीय आणि धोरणात्मक दृष्टिकोनातून अधिक महत्त्वाची ठरते. 1974 मध्ये भारताने शांतीच्या मार्गावर असतानाही सामर्थ्यशाली असणं किती महत्त्वाचं आहे हे जगाला दाखवून दिलं होतं. पोखरणच्या वाळवंटी माळ रानात भारताने पहिली अणुचाचणी यशस्वी केली आणि एका नव्या युगाची सुरुवात झाली. या ऐतिहासिक अणुचाचणीस स्माइलिंग बुद्धा हे प्रतिकात्मक नाव देण्यात आलं. ही चाचणी अत्यंत गुप्तपणे अमेरिकेसारख्या बलाढ्य देशालाही न समजता पार पडली. हे भारताच्या धोरणात्मक क्षमतेचं मोठं उदाहरण ठरलं. अणुचाचणी यशस्वी झाल्यानंतर भाभा अणुसंशोधन केंद्राचे तत्कालीन संचालक डॉक्टर राजा रामण्णा यांनी त्यावेळच्या पंतप्रधान इंदिरा गांधी यांना केवळ एकच वाक्य सांगितलं, बुद्ध हसले आहेत. आणि हे वाक्य केवळ ऐतिहासिक नव्हे तर शांततेच्या चेहऱ्यामागच्या सामर्थ्याची ओळख होतं. अमेरिकेची सॅटेलाइट यंत्रणा, गुप्तचर संस्था, जागतिक निरीक्षक कोणालाही कल्पना न देता भारताने ही चाचणी यशस्वी केली. ही गोष्ट जागतिक स्तरावर भारताच्या वैज्ञानिक क्षमतेबद्दल आणि सुरक्षाविषयक निर्धाराबद्दल एक ठोस संदेश होती. या अणुचाचणीसाठी राजकीय इच्छाशक्ती आणि वैज्ञानिक यांचा योग्य मेळ घालणं गरजेचं होतं. पंतप्रधान इंदिरा गांधी यांनी संपूर्ण दबाव झुगारून भारताच्या सार्वभौमतेसाठी हे पाऊल उचललं. त्या काळात भारतावर जागतिक दबाव होता, पण भारतानं शांततेचा मार्ग न सोडता स्वतःची लढाई सामर्थ्याने लढण्याची तयारी दाखवली. युद्ध नको, बुद्ध हवा हा संदेश भारताने जगाला दिला, पण गरज पडल्यास युद्धाचाही सामना कसा करायचा हे भारताने वेळोवेळी दाखवून दिलंय. आणि या निर्धाराचं उत्तम उदाहरण म्हणजे स्माइलिंग बुद्धापासून ते ऑपरेशन सिंदूर पर्यंतचा प्रवास. भारताने नेहमीच शांती, संयम आणि संवाद यांवर भर दिलाय. बुद्ध हा भारताच्या विचारांचा केंद्रबिंदू आहे, पण कोणी भारताकडे वाकड्या नजरेनं पाहिलं तर उत्तरही ठाम दिलं जाईल हे पंतप्रधान नरेंद्र मोदींनी नुकत्याच झालेल्या भाषणातून पुन्हा अधोरेखित केलंय. पाकिस्तानकडून वारंवार अण्वस्त्र धमक्या दिल्या जात असताना मोदींनी स्पष्ट शब्दात सांगितलं, न्यूक्लिअर ब्लॅकमेलिंग भारत सहन करणार नाही. हा फक्त पाकिस्तानसाठी नव्हे तर भारताच्या शौर्याचं श्रेय घेण्याचा प्रयत्न करणाऱ्या पाश्चिमात्य देशांसाठीही एक सूचक इशारा होता असं म्हटलं जातंय. बुद्ध पौर्णिमा हाच दिवस 1974 मध्ये ज्यावेळी देशाच्या पंतप्रधान इंदिरा गांधी होत्या तेव्हा भारताने अणुचाचणी करून स्माइलिंग बुद्धाच्या माध्यमातून जगाला आश्चर्यचकित केलं होतं. आणि आता म्हणजे 2025 मध्ये याच दिवशी पंतप्रधान मोदींनी नव्या युद्धनीतीचा संदेश देऊन इतिहासाशी साधलेली ही नाळ लक्षवेधी होती. आण्विक ताकदीच्या आडून दहशतवादाला पोसणाऱ्या पाकिस्तानला मोदींनी आम्हीही त्याहून अधिक ताकदीचे आहोत हे अप्रत्यक्षपणे सांगितलंय. भारताला आणि संपूर्ण जगाला शांती हवी आहे. गौतम बुद्धांनी जगाला शांतीचा संदेश दिला, पण भारताने केलेल्या पहिल्या अणुचाचणीला स्माइलिंग बुद्धा हे नाव देत भारताने जगाला सूचक इशाराही दिला होता. पंतप्रधान मोदींनी पण बुद्ध पौर्णिमेचा दिवस निवडताना शांतीसाठी शक्तीचा वापर होऊ शकतो असं सांगत भारत आता नव्या युद्धनीतीने चालणार असल्याचं स्पष्ट केलंय असं बोललं जातंय. या सर्व घडामोडींवर तुम्हाला काय वाटतं? आणि महत्वाचं म्हणजे इंदिरा गांधींच्या काळात झालेलं युद्ध आणि सध्याची परिस्थिती यामध्ये कोणत्या गोष्टीची कमतरता तुम्हाला प्रकर्षाने जाणवतीये ते कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि TOD मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.